नमस्कार shetkari मित्रांनो, तुमचं Agri Wala या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. मी आज तुम्हाला उन्हाळी मेथीबद्दल जे रोग येतात उन्हाळ्यामध्ये त्याच्यावर इलाज आणि कोणकोणते रोग येतात त्याचा उपाय सांगणार आहे. आता सर्वप्रथम मेथीला उन्हामुळे कडप्या आणि गोंगण आणि मररोग, काळोखी हे प्रामुख्याने उन्हाळ्यामध्ये अतिशय जास्त प्रमाणात परिणाम करणारे हे रोग आहेत. त्यात त्यासाठी एक उपाय खूप चांगला उपाय आहे. bayer कंपनीचे दोनशे लिटरसाठी मी औषध सांगणार आहे. bayer कंपनीचे antracol हे पाचशे ग्रॅमचं पुडा आहे, त्यातलं तीनशे ग्रॅम घ्यायचं आणि Marino gold हे पाचशे एम एलची बॉटल आहे, त्यातलं चारशे एम एल बॉटलमधलं घ्यायचं आणि कराटे syngenta कंपनीचे शंभर शंभर एम एलचे दोन बॉटल घ्यायच्या आणि हे सगळं मिक्स करून फवारायचं. ह्यामध्ये तुम्हाला मर रोग, गोंगण, काळोखी येते आणि सर्वात महत्त्वाचं उन्हाळ्यामध्ये जो कडप्या पडतो, मेथीचा जो मर रोग आहे तो पूर्णपणे कंट्रोलमध्ये येतो. तर ह्या औषधाचं जर तुम्ही कॉम्बिनेशन वापरलं उन्हाळ्यामध्ये तर अतिशय चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल. methi मरणार नाही, कडपणार नाही, हिरवगार राहील आणि वाढ झपाट्याने होईल. तर तुम्हाला माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.